गुरुत्व. आकाश सर्वांच्या ठिकाणी सम असतं म्हणून आकाशाला गुरुत्व म्हणजे श्रेष्ठत्व. असंगत्व, अभेदत्व, निर्मळत्व जाणोनी. सर्वांना स्पर्श करतं पण संगदोष नाही, भेदाभेद नाही आणि निर्मळत्व आहे हे जाणून आकाशाला दत्तात्रयांनी गुरु केलं. विषमी असोनी समत्व, संगी असोनी असंगत्व, भेदू करिता अभेदत्व या लागी गुरुत्व आकाश. पृथ्वीच्या ठिकाणी, समुद्राच्या ठिकाणी सर्वत्र अत्यंत विषम अशा वेगवेगळ्या परिस्थितीत देखील आकाश सर्वांच्या बाबत सम असतं आणि सर्वांना स्पर्श करतं, पण त्या संगामध्ये, त्या स्पर्शामध्ये ते अडकत नाही, म्हणून आकाशाला गुरुत्व. आकाशाच्या ठिकाणी भेद नाही म्हणून आकाशाच्या ठिकाणी गुरुत्व. वैर सर्पा मुंगुसासी आकाश दोहींचे हृदयवासी. आत बाहेर दोन्ही ठिकाणी आकाश भरून राहिलेलं आहे. सर्प आणि मुंगूस एकमेकांशी जरी वैर करत असले तरी दोघांच्या ठिकाणी आकाश समान. वैर निर्वैरता आकाशासी ते स्थिती योगी असी पाहिजे. जे एकमेकांशी वैरभावात आहेत त्यांच्या ठिकाणी देखील योग्यानी स्वतःनी समच राहायला पाहिजे. आणि जे एकमेकांशी निर्वैर आहेत त्यांच्याबाबत देखील सम असायला पाहिजे, आकाशासारखं. तेणे आकाश दृष्टांते ब्रह्मभावे आपण याते योगी देखिजे पुरते व्यापकत्वे आपुल्या. आकाशाच्या दृष्टांताने आपण ब्रह्म आहोत आणि ब्रह्मच सर्वत्र तत्वतः भरून राहिलेलं आहे, अशा भावनेने सुष्ट दुष्ट, एकमेकांचे वैरी, एकमेकांचे मित्र यांच्या ठिकाणी योग्यानी व्यापक भावानी समत्वानी राहणं आवश्यक आहे. ब्रह्म समन्वये पाहता पाही स्थावर जंगमाच्या ठाई तिळभरी वाढी रीती नाही आपण पै पाही कोंदला. आकाश सर्व पदार्थी असे, परी असे हे सर्वांसी न दिसे. तेवी दृश्य द्रष्टा अतीत दशे सर्वत्र असे योगिया. नभ न खोचे साबळे जळेना वणव्याचे नि जाळे, नभता ज्वाळा वेगळे असे सगळे टवटवीत. तैसी योगियासी द्वंद्वे सकळे बाधू न शकती कवणे काळे, नभता द्वंद्वा वेगळे स्वरूप सगळे शोभत. योगिया छेदावया लवलाहे सोडिले शस्त्रांचे समुदाये, तो शस्त्रा माझी आपण या ते पाहे न रुपती घाये जेवी गगना. जे जे द्वंद्व बाधू आले ते ते स्वरूप देखे आपुले.
सहजे द्वंद्व भावा मुकले अबाधित उरले निजरूप. गगन बुडाले दिसे डोही, परिते उदके भिजलेची नाही, तैसा असोनिया सर्व देही अलिप्त पाही योगिया. आकाशा चिखल माखू जाता ते न माखे माखे लाविता, तैसा योगिया दोषी म्हणता दोषू सर्वथा म्हणत्यासी. गगन असोनिया जनी मैळेना जन सापेक्ष फक्त घटाका, ते देहाच्या सापेक्ष बाहेरही तशाच पद्धतीने असल्यामुळं आपण ब्रह्माशी तादात्म्यच पावलेले आहोत. आत्मा आणि व्यापक अर्थाने असणारं ब्रह्म याच्यामध्ये काहीही भेद नाही. जसं घटाकाश आणि बाहेरचं आकाश एक, तसं आपल्या अंतर्यामी आणि बाहेर, बाहेर याचा अर्थ सुद्धा ब्रह्म असं पाहणं सोपं आहे. पण जो द्वेष करतो त्याच्याही अंतर्यामी माझ्यासारखंच स्वरूप, माझ्यासारखं स्वरूप नव्हे तत्वतः मीच आहे असं पाहणं. सर्व भूतमात्रांच्या अंतर्यामी, प्राणीमात्रांच्या अंतर्यामी आणि सर्वत्र अभेदत्वानी मीच नटून राहिलेलो आहे असा योग्याचा भाव असतो. याचा अर्थ असा असावा असा प्रयत्न करणं गरजेचं आहे. जो योगी आहे त्याचा असेल, पण साधकांनी योगी होण्यासाठी म्हणून असा भाव ठेवण्याची गरज आहे. नभ पृथ्वी रजे न गदळे, उदकेकरी न पघळे, अग्नीचे ज्वाळे न जळे, वायुबळे उडेना. पृथ्वी, आप, अग्नी आणि वायू याचा आकाशावर परिणाम होत नाही. कडकडीत आभाळे येऊनी आकाश झाकोळे, जसं आत्ता झाकोळलेलं आहे तसं आभाळाने, त्या समस्त नभ नातळे अलिप्त बळे संस्थित. पण त्या आभाळाचा, ढगांचा, मेघांचा आणि गगनाचा एकमेकांशी तसा संबंध नाही. गगन अलिप्तच आहे. तैसेची योगियासी असता निजात्म समरसी, काळे सृजिलिया गुणांसी वश्य त्यासी तो नव्हे. योग्य वेळेला योग्य गुण उत्पन्न होत असताना देहधर्माप्रमाणे सत्व, रज आणि तम तो त्या गुणांपासून अलिप्तच असतो. जसं आकाशामध्ये नभामध्ये आभाळ यावं आणि जावं, तसे गुण यावेत आणि जावेत, तो गुणांनी अडकत नाही. काळाचे थोर सामर्थ्य जाण देहासी आणि जरा मरण, योगी देहातीत आपण जन्म मरण न देखे. आता अजून अजून अवघड झालं बघा. जर अभ्यासच करायचा झाला तर अजून सूक्ष्म व्हायला लागला. एका काळाच्या सामर्थ्याने देहाला जरा आहे, मरण आहे, पण देह जरा आणि मरण याच्यामध्ये सापडलेला असताना तो म्हणजे आत्मा म्हणजे ब्रह्मस्थिती ही काही म्हातारी होत नाही आणि तिला काही मृत्यू नाही. योगी हा देहातीत आपण अशा पद्धतीनेच राहायला पाहिजे. जन्म मरण मला आहेत असं योग्यांनी समजलं नाही पाहिजे. योगी समजत नाही. योगी होण्याचा अभ्यास ज्याला करायचा आहे त्यांनी समजता कामा नये. स्वप्नी चिंतामणी जोडला, सवेची अंधकुपी पडला, जागा जाहल्या म्हणे नाडला, तैसा घडला देहसंगू. स्वप्नामध्ये चिंतामणी सापडला आणि मजेनी चिंतामणी सापडल्यामुळं खुश झाला. इकडं तिकडं या हातातून त्या हातात उडवत राहिला, झेलत राहिला आणि अचानक पडला. तो एका विहिरीतच पडला. जागा झाला. माझा चिंतामणी स्वप्नात विहिरीमध्ये पडला असं म्हणून त्यांनी दुःख करावं, तसं देहसंग बाळगणं हे आहे असं नाथ म्हणतात. जो ब्रह्मादी देहासी खाये, तो काळू वंदी योगी यांचे पाये, जो काळाचाही आत्मा होये, निधडा पाहे महाकाळू. विजू कडकडूनी आकाशी, तेजे प्रकाशी गगनासी, गगन नातळे ते विजूसी, असोनी तिसी सबाह्य. कडकडून वीज एक प्रकाश प्रगट करते, पण ते कडकडणं आणि प्रकाश प्रगट करणं याचा गगनावर लेप चढत नाही. तैसा सत्वगुण प्रकाशी ज्ञान, त्यासी योगिया नातळे जाण, ज्ञान स्वरूप निखळ आपण, वृत्ती ज्ञान मगने घे. सत्वगुण निर्माण झाला की सत्वगुण हा प्रकाशमयम, प्रकाशम अनामयम असं भगवंतही म्हणतात ना, तो स्वभावतः ज्ञानस्वरूप आहे.
पण सत्वगुणाचं ज्ञान हे वृत्ती ज्ञान आहे. योगी वृत्ती ज्ञानाच्या पलीकडं आत्मसंस्थ असतो. झालिया सूर्य उदयासी, दीपप्रभा नये उपेगासी, तेवी सहज आलिया हातासी, वृत्तीज्ञानासी कोण पुसे. सत्वगुणाच्याही पलीकडं असल्यामुळं वृत्तीज्ञान जेव्हा निर्माण होतं तेव्हा ते सहज वृत्तीरूपाने त्याच्याजवळ असतं इतकंच. सत्वे प्रकाशिले ज्ञान ते आवडोनी नेघे जाण, अथवा खवळल्या रजोगुण कर्मठपण त्या न ये. किंवा कधी कधी रजोगुण निर्माण झाला देहामध्ये योग्याच्या, तरी देखील त्या रजोगुणांनी तो बाधित होत नाही, त्याचा देह कर्म करताना दिसेल तरी. होका तमोगुणाचे नि मेळे, क्रोध मोहासी नातळे, गुणातीत झाला बळे, बोध कल्लोळे स्वानंदे. उदकासी गुरुपण आले ते ऐक लक्षण, अवधूत म्हणे सावधान, नृपनंदन यदुवीरा. आकाश गुरु कसं हे झाल्यानंतर आता आप जळ गुरु कोणत्या भावानी अवधूतांनी पाहिले ते पुढं ऐकू. हरी.
श्रीराम. आज आपण श्री ज्ञानदेव पाठातला सातवा अभंग ऐकणार आहोत. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे, माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे, गीता बोधली से अज्ञजना. माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे.
अविद्यानाशन मोक्षसी करण, अविद्यानाशन मोक्षसी करण, व्हावया साधन ज्ञान एक, व्हावया साधन ज्ञान एक, स्वकर्म अर्पुन ईश्वर चरणी, रमावे चिंतनी आत्मयाच्या, माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे गीता बोधलीसे अज्ञजना, माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे. अंतर्बाह्य जगी नटलासे ईश, अंतर्बाह्य जगी नटलासे ईश, विश्वचिद्विलास सांगितले, विश्वचिद्विलास सांगितले. मकरंद म्हणे कृपा विश्वावरी, मकरंद म्हणे कृपा विश्वावरी, झाली ज्ञानेश्वरी जगन्मान्य, झाली ज्ञानेश्वरी जगन्मान्य, माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे गीता बोधलीसे अज्ञजना, माझ्या ज्ञानदेवे षोडशाव्या वर्षे. ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा. उद्धराल जाणा भव सिंधू, उद्धराल जाणा भव सिंधू, उद्धराल जाणा भव सिंधू. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.